मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज, बिग अपडेट. 2014 पूर्वी रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. शीर्षक आहे बिग अपडेट, 2014 पूर्वी रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. चला तर पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, रिटायर कर्मचाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी. 2014 पूर्वी रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील आले नवीन अपडेट समोर. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमी. 2014 पूर्वी रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, जाणून घ्या अपडेट. मित्रांनो, FIC म्हणजेच फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया चे eps-95 पेन्शनधारक, विशेषतः जे 2014 पूर्वी सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांना आता पेन्शन मिळण्याची आशा नाहीशी झाली आहे. यामागे अनेक कारणे आहेत. त्यातील मुख्य कारण म्हणजे FIC व्यवस्थापकाने निष्क्रियता आणि EPFO ने केलेला स्पष्ट नकार. EPF द्वारा eps-95 उच्च पेन्शन नाकारणे. FCI व्यवस्थापनाचे EPFO ला उच्च पेन्शन साठी पात्रतेवरील आक्षेप स्पष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, मात्र सर्व प्रयत्न EPF ने फेटाळून लावले आहेत. आणि नाकारण्याचे मुख्य कारण EPFO ने देशातील 2014 पूर्वी निवृत्त झालेल्या FCI कर्मचाऱ्यांना नाकारण्याचे आदेश पाठवण्यास सुरुवात झाली. हे आदेश स्पष्टपणे सांगत आहे की FCI ने युक्तिवाद केला आणि EPFO ने ते नाकारले. यावरून स्पष्ट होते की EPFO आपल्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करत आहेत आणि FCI व्यवस्थापन आणि कामगार संघटनांनी निष्क्रियता आणि सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळवून देण्यासाठी FCI व्यवस्थापनाने कोणतेही ठोस पाऊल उचलले नाहीत. कामगार संघटना आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी भूमिका कोणत्याही कामगार संघटनेने किंवा कोणत्याही संघटनेच्या EFO विरोधात याचिका दाखल करण्यासाठी FCI वर दबाव आणलेला नाही. न्यायाची दीर्घ प्रतीक्षा.
FCI निवृत्त कर्मचाऱ्यांच्या काही संघटनांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. मात्र याचिका तारखांच्या खेळात अडकल्या असून अंतिम निर्णय होण्यास अनेक वर्ष लागू शकतात. सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय आणि त्याचे अपयश. 4 ऑक्टोबर 2016 आणि 4 नोव्हेंबर 2022 रोजी उच्च निवृत्ती वेतनासाठी ऐतिहासिक निर्णय कोर्टाने दिला होता. असे असतानाही निर्णयाचा लाभ 2014 पूर्वी निवृत्त झालेल्या FCI कर्मचाऱ्यांना घेता आला नाही. निराशा आणि असेच शेवट झाला. FCIचा बहुतांश सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वाढीव पेन्शन मिळण्याची आशा सोडलेली आहे. काही ठोस पावले उचलल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही असे स्पष्ट झाले आहे. या स्थितीमुळे सेवानिवृत्त कर्मचारी निराश आणि असहाय्य झाले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.